आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. माझी बायको म्हणते कुठून याची इतकी, अजित पवार असं का म्हणाले बघा. सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार यांची गुणवडी इथं जाहीर सभा झाली. आपल्या भाषणांमधून मिश्किल टिप्पण्या करणारे अजित पवार यांनी आपल्या भाषणामधून विरोधकांवर निशाणा साधताना ही आपली शेवटी निवडणूक नक्कीच नसल्याचंही सूचित केलं. भाषणामध्ये अजित पवारांनी केलेल्या एका विधानावरून चांगलाच हशा पिकला. आम्ही एफ आर पीपेक्षा जास्त दर दिला तरी विरोधक सांगतात की कारखान्यावर कर्ज आहे, कारखान्यावर कर्ज नाही, असं अजित पवारांनी भाषणात स्पष्ट केलं. साखरेचा दोनशे एकोणचाळीस कोटींचा साठा आहे. वसंतराव शुगर इन्स्टिट्यूटनं आपापल्याला पुरस्कार दिला अशी आठवणही अजित पवारांनी कारखान्याच्या कारभाराचा लेखाजोखा मांडताना करून दिली. तसेच अजित पवारांनी साखर भिजली सांगतात असं काहीही झालेलं नाहीये, आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून काहीही सांगतात असा टोला विरोधकांना लगावला. मी डायरेक्टर होणार नाही असं म्हटलं होतं, चेअरमन होणार नाही असं म्हटलं नव्हतं. मी डायरेक्टर व्हायला उभा राहिलो नाही तर चेअरमन व्हायला उभा राहिलोय, मी चेअरमन असणार, त्यामुळे सगळं मी नियमानं करणार असं आश्वासन अजित पवारांनी दिलंय. माझी बायको म्हणते कुठून याची इतकी. माळेगाव येथील सहकारी साखर कारखान्यावर आपली बारीक नजर असल्याचं अजित पवारांनी भाषणामध्ये सांगितलं. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा आता जाऊन फोटो काढा आणि मी चेअरमन झाल्यानंतर बघा कसा चेहरा मोहरा कारखान्याचा बदलतो. माझी बारीक नजर आहे, माझी बायको म्हणते कुठून याची इतकी बारीक नजर आहे काय माहिती, असं अजित पवारांनी भाषणात म्हटलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी घेतलेल्या जाहीर त्यांनी केलेल्या या विधानावर एकच हशा पिकल्याचं दिसून आलं. काही जण सांगतील माझी शेवटची निवडणूक आहे. अरे किती निवडणूक ऐकतो आहे शेवटची निवडणूक, वय झालं की विस्मरण होतं, माझं वय झालं की उद्या माझंही होईल. ते म्हणतात अजित पवार सहकार मोडायला चालले आहेत. माझ्या काळातील प्लॅनिंग बघा, इमारती बघा. तुम्हाला जरी संधी मिळाली नाही तरी तुम्हाला आगामी काळात कामगार भरतीत संधी दिली जाईल. आपण ऑल इन वन आहोत असं अजित पवार म्हणाले. मी उमेदवार आहे त्यामुळे मला काही मर्यादा आहेत. चोवीस तारीख झाली की आपण बोलूया. मी जर चेअरमन झालो तर माळेगावला काही अडचण येईल का? मला नियमानं चेअरमन होता येतं. मी पाच वर्षासाठी चेअरमन होणार आहे. तुमचं सगळ्यांचं भलं होण्यासाठी आम्हाला निवडून द्या असं आवाहन अजित पवारांनी केलं. क्रॉस वोटिंग करू नका, मी सांगितलं ते करून घेण्याची जबाबदारी तुमची, करून देण्याची माझी, असंही अजित पवार भाषणाच्या शेवटी म्हणाले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.